नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ना व्यंकटेश स्तोत्राचं पारायण कसं करायचं ते सांगणार आहे. आता हे पारायण ना 3 रात्री करायचं असतं. संध्याकाळी 12 वाजल्यापासून वाचायला सुरुवात करायची असते. तर मी अगोदर तुम्हाला मांडणी दाखवते. इथे ना मी व्यंकटेशाचा फोटो ठेवलेला आहे तांदळावर, एक लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे तांदळावर, गणपतीची मूर्ती ठेवली तांदळावरच आणि कलश पण तांदळावरच मांडलेला आहे. त्याच्यात विड्याची पानं 5 ठेवून नारळ ठेवला आहे, शेंडीचा भाग वरती केलेला आहे, तुपाचा दिवा लावलेला आहे आणि इथं ना एका वाटीत खडीसाखर, गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे. तर फुटाणे आणि ह्याचा गुळाचा नैवेद्य आपण ह्याच्यासाठी महालक्ष्मीसाठी घेतलेला आहे आणि खडीसाखरेचा आणि दुधाचा नैवेद्य आपण व्यंकटेशासाठी घेतलेला आहे. आणि स्तोत्राचं पुस्तक घेतलेलं आहे आणि ते एका वाटीत ना आपण नाणे घेतलेले आहेत. आणि इथं ना एक चौरंग छोटा दिसते, तो आपण आपल्या उजव्या हाताला जिथं आपण आपल्याला बसायला आसन घ्यायचं आणि आपल्या शेजारी एक चौरंगनं आपण तसंच किंवा आसन काही एक आसन तसंच ठेवायचं. का तर असं म्हणतात की आपण पारायण करताना स्तोत्र वाचताना व्यंकटेश येऊन आपल्या शेजारी ऐकत असतात, म्हणून एक आसन देवासाठी तसंच ठेवायचं आणि एक आपल्यासाठी घ्यायचं. तर मी देवासाठी चौरंग घेतला आणि माझ्यासाठी आसन घेतलेलं आहे. आणि तुम्हाला मी ग्रंथ दाखवते व्यंकटेश स्तोत्राचा. तर हे ना संस्कृतमधून खूप छोटं आहे, तुम्हाला जर संस्कृत येत असेल तर तुम्ही संस्कृतमधून करू शकता, पण मला उच्चार व्यवस्थित येत नाहीत म्हणून मी मराठीतून घेतलेला आहे. तर हे मराठीतले ना 108 ओव्याचं आहे. तर याच्या ना आपल्याला हे 21 वेळा वाचायचं असतं दररोज. तर 20 वेळेस वाचताना आपण ते 80व्या ओव्यापर्यंत वाचायचं आणि 21व्या वेळी 108 ओव्या वाचायच्या. 3 दिवस असं पारायण करायचं आणि चौथ्या दिवशी नैवेद्याला कानवले गुळाचे, दूध आणि शेवयाची खीर महालक्ष्मीसाठी करायची आणि व्यंकटेशासाठी पापड आणि खिचडी भात करायचा चौथ्या दिवशी करायचं. तर 3 रात्री संध्याकाळी 12 11:45 वाजता आंघोळ करून हे वाचायला बसायचं. एक 3:30 वाजेपर्यंत मराठीतून होतं वाचून आणि 3:30 वाजता आरती करायची. नंतर महालक्ष्मीची, व्यंकटेशाची, गणपतीची आणि दररोज दररोज फक्त दूध, खडीसाखर, गूळ आणि ह्याचाच फुटाण्याचाच नैवेद्य दाखवायचा. चौथ्या दिवशी हा नैवेद्य दाखवायचा.